मुलांनो, आज मी तुम्हाला श्रावण बाळाची गोष्ट सांगणार आहे. खूप खूप वर्षापूर्वी अयोध्या नगरीमध्ये दशरथ नावाचा एक राजा राज्य करत होता. हा राजा अतिशय शूरवीर होता, पराक्रमी होता आणि मुख्यमध्ये म्हणजे धनुर्विद्येमध्ये अगदी पारंगत होता. म्हणजे धनुष्यबाण चालवण्यामध्ये कुणीही त्याला हरवू शकत नसे. तर हा राजा नेहमी शिकारीला जायचा आणि त्याचं वैशिष्ट्य असं होतं की आवाजाच्या दिशेने बाण सोडला तरीसुद्धा त्याचा बाण बरोबर सावजाला लागायचा. मग हा शिकारीला गेला की कुठून आवाज येतोय याच्याकडे त्याचं लक्ष असायचं आणि एखादा प्राणी अमुक ठिकाणी आहे असं त्याला कळलं की तो बरोबर बाण मारायचा. तर असाच एकदा तो गेला होता शिकारीला आणि त्यावेळी झालं होतं असं, श्रावण नावाचा एक मुलगा त्याच वेळेला आपल्याला आईवडिलांना घेऊन काशी यात्रेला चालला होता. हे श्रावण बाळाचे आईवडील अगदी म्हातारे होते. त्यांना चालता येत नसे, डोळ्यांनी दिसत नसे. मग ह्या आईवडिलांना घेऊन जाताना त्यांनी काय केलं होतं, त्यांनी एक कावड तयार केली. म्हणजे दोन टोपल्यांमध्ये आपल्या आईवडिलांना बसवलं आणि त्याला दोऱ्या बांधून त्या काठीला बांधल्या आणि ती काठी आपल्या खांद्यावर तो घेत असे आणि त्या दोघांना घेऊन हा प्रवासाला निघालेला होता. त्याच्या आईवडिलांना लागली तहान, म्हणून त्यांनी काय केलं, एका झाडाखाली ती कावड ठेवली. आईवडिलांना म्हणाला, तुम्ही बसा इथे, मी जरा पाणी बघून येतो. कमंडलू घेतला आणि पाण्याच्या शोधात तो निघाला. तर तिथे एक जलाशय दिसला, एक तलाव होता तिथे. त्याला वाटलं चला बरं झालं, आता हा कमंडलू आपण भरून घेऊ आणि आपल्या आईवडिलांना पाणी नेऊन देऊ. म्हणून त्यांनी तो कमंडलू पाण्यात तिथे बुडवला. पण पाण्यात बुडवल्यावर काय झालं, बुडबुड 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 असा आवाज आला. आणि मग काय, तिकडे तो दशरथ राजा बसला होता ना झाडावर, त्यांनी सरकन बाण सोडला. कारण त्याला काय वाटलं, कोणीतरी प्राणी आलाय पाणी प्यायला आणि म्हणून त्याने बाण सोडला. पण तो लागला ह्या श्रावण बाळाला. बाण लागल्याबरोबर त्याच्या हातातनं कमंडलू गळून पडला आणि अयोई असं म्हणून तो खाली कोसळला. दशरथ राजा एकदम घाबरला, म्हणाला अरे चा, बाण कोणाला तरी माणसाला लागला वाटतो. तो धावत धावत बघायला आला. बघतो तर काय, हा छोटुकला मुलगा आणि बाण छातीत घुसलेला. आणि त्यांनी दशरथाला पाहिल्यावर तो म्हणाला, कोण तुम्ही आणि तुम्ही मला का मारलं?
दशरथ राजा म्हणाला, अरे नाही रे बाळा, मी मुद्दाम नाही मारलं. मला वाटलं कुणीतरी प्राणी आलाय म्हणून मी बाण सोडला. मी इथे शिकारीला आलो होतो. मी अयोध्या नगरीचा राजा दशरथ आहे. तू कोण? तुझं काय नाव? तो म्हणाला, मी श्रावण. मी काशी यात्रेला घेऊन जातोय माझ्या आईवडिलांना. ते अगदी म्हातारे आहेत हो, त्यांना खूप तहान लागली आहे. तुम्ही असं करा, त्यांना आधी पाणी नेऊन द्या. मी काही आता जगत नाही. मला या बाणाचा खूप त्रास होतोय, वेदना होत आहेत. तुम्ही हा बाण काढा बरं माझ्या छातीतनं. दशरथाने हलकेच बाण काढला, पण त्याबरोबर श्रावणाचे प्राण गेले. श्रावण गेला देवाघरी. आणि मग दशरथाला अत्यंत दुःख झालं. दशरथ राजा श्रावणाच्या आईवडिलांकडे आला आणि काही न बोलता त्यांनी पाण्याचा कमंडलू त्यांच्यासमोर धरला. आता पावलांचा आवाज आला होता. श्रावणाचे वडील म्हणाले, अरे बाळा, वेळ लागला का पाणी आणायला? खूप वेळ झाला आम्ही वाट बघतोय. काय झालं? लांब होतं का पाणी खूप? दशरथ राजा काही बोलेना. तो कसं बोलणार? त्याला काय बोलावं तेच सुचत नव्हतं. शेवटी श्रावणाचे वडील म्हणाले, अरे बाळा, तू पा पाणी दे, पण तू बोलत का नाही आहेस? तर शेवटी दशरथ राजा म्हणाला, हो, मी तुमचा श्रावण नाही, मी आहे अयोध्या नगरीचा राजा दशरथ. मग त्यांनी सगळी हकीकत सांगितली. हे ऐकल्याबरोबर त्यांना इतकं दुःख झालं, दोघंही रडायला लागले, अगदी विलाप करायला लागले. अरे आमचा श्रावण, आमचा श्रावण असं म्हणायला लागले. आणि दशरथाला म्हणाले, अरे आमच्या बाळाला तू का मारलंस? हकना का त्याचा जीव गेला? चुकीने का होईना पण त्याचा प्राण गेला. आमची म्हातारपणची काठी होती रे ती. आता आम्ही कसं जगायचं? आता आम्हाला नाही, आता आम्हाला जगता येणार नाही. पण हे बघ, आम्ही इथेच आता प्राणत्याग करतो, पण आम्ही जसं आमचा श्रावण आमचा श्रावण म्हणत प्राण सोडतोय ना, तसंच तूही एक ना एक दिवस असेच प्राण सोडशील. बघ, पुत्र शोकानी प्राण सोडशील. त्यांनी दुःखाने त्याला शाप दिला. असं होतं की नाही, काही कोणी आपल्याला वाईट बोललं, काही आपल्या बाबतीत काही वाईट झालं की आपल्याला लगेच असं वाटतं की का बरं असं झालं. तसं श्रावण बाळाच्या आईवडिलांना खूप वाईट वाटलं, दशरथालाही वाईट वाटलं, पण करणार काय? ते म्हातारे आईवडिलांना इतका धक्का बसला आणि ते तिथेच त्यांनी आपला प्राण सोडला. दशरथाला खूप वाईट वाटलं. दशरथ अगदी खिन्न मनाने परत आला. आणि मग आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे, पुढे जेव्हा श्रीराम वनवासाला गेले तेव्हा दशरथ राजाने असेच हे श्रीराम श्रीराम माझा राम असं म्हणत प्राण सोडले. अशी ही दशरथ आणि श्रावण बाळाची कथा आहे.